मी तुम्हाला परदेशातील गोष्ट नाही सांगत आहे, तर आपल्या मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी शंभर एकरावर सोनेरी कापसाचं उत्पादन घेतलेलं आहे. आणि तेच नाही तर तुम्हाला सुद्धा हे उत्पादन घ्यायचंय. याचं बियाणं कुठं मिळणार आहे, याचा भाव कसा असतो, याची टेक्नॉलॉजी कशी आहे, याची प्रोसेस कशी आहे, एवढंच नव्हे तर निळा, हिरवा, ब्राऊन अशा वेगवेगळ्या कलरचा कापूस सुद्धा आपल्याला नैसर्गिक पद्धतीनं उत्पादन करता येतो. याचे फायदे, तोटे, भाव अगदी सोप्या भाषेमध्ये जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. आपल्याला माहिती आहे, आपला विदर्भ असेल, मराठवाडा असेल, खानदेश असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कापसाचं उत्पादन घेतलं जातं. मात्र सध्याची परिस्थिती अशी आहे की सरकारच्या धोरणामुळे कापसाला भाव मिळत नाही. अशामध्ये छत्रपती संभाजीनगर आणि जालन्यामधील शेतकऱ्यांनी सोनेरी कापसाचं उत्पादन घेतलेलं आहे. त्या शेतकऱ्यांनी जे वाण लावलं होतं ते बीटी सातशे शेहेचाळीस आहे. इतर कापसाच्या तुलनेमध्ये हा कापूस वेचणीला सोपा आहे. त्या ठिकाणी असा दावा करण्यात येते की मार्केटपेक्षा दहा टक्के दर हा शिल्लक सुद्धा भेटतो आहे आणि तुलनेनं रोगप्रतिकार क्षमता आणि उत्पादन सुद्धा चांगलं आहे. आपण पुढे उत्पादनाचे आकडे सुद्धा जाणून घेणार आहोत. दुधना हायटेक कृषी फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून हे बियाणं देण्यात आलं होतं आणि त्यांच्या माध्यमातून हा शंभर एकरावर प्रयोग घेण्यात आलेला आहे. ज्या सध्या बातम्या प्रसारित झालेल्या आहेत त्यांच्या मते जवळपास पाचशे क्विंटलचं उत्पादन घेण्यात आलेलं आहे आणि शेतकऱ्यांचा अनुभव सुद्धा चांगला आहे. त्याच्यामध्ये एक जे संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील दादासाहेब मोईन या शेतकऱ्यानं या सोनेरी कापसाची चार एकर क्षेत्रावर लागवड केली आणि ते असं सांगतात की त्यांना छत्तीस क्विंटल अठरा किलो कापूस झालेला आहे. तर मग आपण एकराने याचा हिशोब जर करायचं म्हटलं तर नऊ क्विंटल चार किलो प्रति एकर प्रमाणे यांना कापूस झालेला आहे. आता या कापसाच्या तुलनेतच तो कापूस झालेला आहे. मी जुन्या शेतकरी संघटनेचा कार्यकर्ता आहे आणि जुन्या शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय शरद जोशी साहेब आग्रह करत होते की आपल्याला जगातल्या शेतकऱ्याच्या तुलनेमध्ये जर उभं राहायचं असेल तर जगात जे तंत्रज्ञान वापरलं जातं ते तंत्रज्ञान आपल्या शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे, तरच आपण त्यांना तोडीस तोड उत्तर देऊ शकतो. आपल्याला माहिती आहे आपला भारत देश हा कापूस आयातदार देश होता. आपण जे तंत्रज्ञान स्वीकारलं, आपण बीटी स्वीकारलं आणि त्यानंतर आपण जगातले सगळ्यात मोठे निर्यातदार झालेलो आहोत. आणि shetkari sanghatna काय सांगत होती की ज्या पद्धतीनं पांढरा कापूस उत्पादित केला जातो त्याच पद्धतीनं हिरवा, निळा किंवा तपकिरी रंगाचा, ज्याला आपण ब्राऊन म्हणतो, असा वेगवेगळ्या पद्धतीचा कापूस हा naturalcolouredcotton, नैसर्गिक रंगीत कापूस याप्रमाणे आपल्याला उत्पादित करता येतो. म्हणजे बोंडातून निघणारा कापूस हा आपण ज्या कलरचा पाहिजे त्या कलरचा घेऊ शकतो. यासाठी कशाची गरज आहे तर जेनेटिक्सची गरज आहे. म्हणजेच काय, जनुकीय, म्हणजे जनुकीय सुधारित बियाणं जर का आपण वापरलं आणि त्याच्यामध्ये जर का तो गुणधर्म सोडलेला असेल तर त्या पद्धतीचा कापूस आपल्याला उत्पादित करता येतो. जसं की आपण निळ्या पद्धतीचा कापसाचा गुणधर्म जर का त्याच्यात सोडलं तर कापूस निळ्या पद्धतीचा येतो. मी स्क्रीनवर तुम्हाला दाखवतो आहे, त्या त्या पद्धतीचा कापूस तुम्हाला उत्पादित करता येतो आणि आपल्याला त्या दृष्टीने वाटचाल करायची आहे. आदरणीय शरद जोशी साहेबांनी उभी हयात शेतकऱ्यांच्या हितासाठी, तंत्रज्ञान स्वातंत्र्यासाठी घालवली. आजही shetkari sanghatna त्याच पावलावर पाऊल टाकत काम करते आहे. shetkari sanghatna ही धोरणात्मक मागणी करते आहे सरकारकडे, मात्र सरकार याला बगल देत आलेला आहे. मात्र ज्या पद्धतीनं पंधरा सोळा वर्षाचं लेकरू झाल्यानंतर त्याच्या होटावर मिशी येते, अगदी त्याच पद्धतीनं आता हे तंत्रज्ञानाचा सुद्धा प्रचार प्रसार झालेला आहे. आणि जोशी साहेब जे आपल्याला वीस तीस वर्षापूर्वी सांगत होते ते आता त्या ठिकाणी सत्यामध्ये उतरायला लागलेलं आहे. हे खऱ्या अर्थानं शेतकरी संघटनेच्या विचाराचा विजय आहे. आता आपण याचे फायदे जाणून घेऊयात. फायदा नंबर एक, पांढरा कापूस प्रक्रिया करताना त्याला जर आपल्याला हिरव्या पद्धतीचं कापड करायचं असेल तर त्यासाठी आपल्याला हिरवा कलर आणि फॅक्टरी लागते, प्रक्रिया करावं लागते आणि त्यामुळं होतं प्रदूषण. मात्र या ठिकाणी जर का बोंडातूनच हिरवा कापूस येणार असेल तर ती फॅक्टरीची गरज नाही, त्या प्रदूषणाची गरज नाही आणि त्यासाठी वापरल्या जाणाऱ्या केमिकलची सुद्धा गरज नाही. आणि ते केमिकल वापरल्यामुळं त्यापासून निर्माण झालेलं कापड जे आहे ते आपण अंगावर घालतो तर त्या कापडामुळं त्वचा रोग सुद्धा होऊ शकतो. त्यामुळं माणसाच्या आरोग्यासाठी सुद्धा हे चांगलं आहे. हा एक पहिला फायदा. दुसरा फायदा म्हणजे काय की कापड उद्योगातील डाईंगचा म्हणजे रंगकामाचा जो खर्च आहे तो सुद्धा वाचणार आहे. आता दुसरा मुद्दा म्हणजे काय आहे तर आव्हाने काय काय आहेत, कारण काय जशी एक बाजू असते तर दुसरी बाजू सुद्धा असतेच. आव्हान पहिलं काय आहे की नैसर्गिक रंगीत कापूस पांढऱ्या कापसाच्या तुलनेत धागा लांब नसतो, तो आखूड असतो. हे एक आव्हान आहे. पण ते आव्हान जसं आपण तंत्रज्ञानाच्या माध्यमातून कापसाचा कलर जर बदलू शकतो तर तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आपण त्याचा लांब धागा सुद्धा निर्माण करू शकतो. त्यानंतर दुसरं आहे, सध्याच्या बीटी वाणाच्या तुलनेत रंगीत कापसाचे उत्पादन कमी आहे, मग ते उत्पादन वाढवण्यासाठी आपण प्रयत्न करू शकतो. त्यानंतरच आहे, जर रंगीत कापूस आणि पांढरा कापूस हे जर का एका क्षेत्रामध्ये किंवा एकत्र लावले गेले एका एरियामध्ये, एका गावामध्ये जवळपास अशा पन्नास शंभर मीटरच्या अंतरावर, तर त्या ठिकाणी काय आता कापूस पीक जे आहे आपण काय म्हणतो, एक तर क्रॉप म्हणजे पीक हे सेल्फ पॉलिनेटेड असतं किंवा क्रॉस पॉलिनेटेड असतं किंवा काही ऑफन असतात. तर त्या पद्धतीचं हे जे आहे हे सेल्फ पॉलिनेटेड आहे कापूस, पण याच्यामध्ये पाच ते पंचवीस टक्के इतकं परपरागीकरण होतं. म्हणजेच काय, स्वपरागीकरण असलं तरी पाच ते पंचवीस टक्क्यापर्यंत परपरागीकरण होतं आणि त्याच्यामुळं मग कदाचित जो पांढरा कापूस आहे तो सुद्धा मिश्र होण्याची भीती असते, तर त्याच्यावर सुद्धा आपल्याला मात करता येईल, तसे वाण डेव्हलप करता येईल. फक्त सरकारने या गोष्टी लक्षात घेणं गरजेचे आहे आणि शेतकऱ्यांनी आत्मसात करणं गरजेचं आहे, कारण की उद्याचं जग हे तंत्रज्ञानाचं आहे आणि त्यानुसार आपल्याला आपले पावलं टाकावं लागणार आहे. आणि या कापसासाठी महत्वाचा मुद्दा म्हणजे स्वतंत्र मार्केट किंवा प्रीमियम भाव मिळवून देणारी यंत्रणा अजूनपर्यंत विकसित नाही. आता मला सांगा, कापूस पहिले जो बीटीचा आला तो बीटीचा कापूस सगळ्यांनी स्वीकारला. आता वेगवेगळ्या कलरचा जर कापूस येत असतील आणि जर का त्या ठिकाणी एखाद्या उद्योगपतीला कापड निर्माण करायचा असेल जर त्याला कलरचा कापूस भेटणार असेल आणि त्याचा जर मधला खर्च वाचणार असेल तर साहजिकच आहे मार्केट याला मिळणारच आहे. मग हे जे आव्हानं सांगितले या आव्हानावर आपल्याला काम नक्कीच करता येईल. युगात्मा शरद जोशी साहेबांची संघटना कालही यासाठी आग्रही होती, आजही आग्रही आहे आणि उद्या सुद्धा आग्रही असणार आहे, कारण की तंत्रज्ञान स्वातंत्र्यानं शेतकऱ्याचे दिवस बदलणार आहेत, त्याला जगाच्या शेतकऱ्याच्या तुलनेमध्ये उभं करणार आहेत. त्यामुळं धाग्याची प्रत सुधारणं आणि मार्केट या दोन गोष्टी सहज आपल्याला त्या ठिकाणी शक्य होणार आहेत. जे संभाजी शेजूळ आहेत, संचालक दुधना कृषी फार्मर प्रोड्युसर कंपनी, तर यांनी माझा मेल, मी त्यांना संपर्क करण्याचा प्रयत्न केला परंतु मला त्यांचा फोन नंबर मिळाला नाही. तर त्यांनी जर हा व्हिडिओ बघितला तर माझा mail I D, business mail माझा डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्याच्यावर ते मला कॉन्टॅक्ट करू शकतात. आणि चांगल्या पद्धतीचं मार्केट आणि या सगळ्या गोष्टीची ट्रान्सपरन्सी, क्लॅरिटी जर आली तर आपण त्यांना प्रसिद्धी त्या ठिकाणी देऊ शकतो. आणि महत्वाचं म्हणजे शेतकऱ्यांनी हा विचार करणं गरजेचं आहे. विचार नव्हे, आता ती कृती झालेली आहे आपल्या जालन्यामध्ये आणि संभाजीनगरमध्ये. तर मी सुद्धा त्या शेतकऱ्यांचा प्रत्यक्ष अनुभव जाणून घेणार आहे. तुमच्या भागातील जे शेतकरी असतील तर तुमचं काय मत आहे याविषयी ते सुद्धा कमेंट्समध्ये सांगा. साहजिक अनेक कमेंट्स अशा येतील की ह्याच कापसाला भाव नाही तर त्या कापसाला कधी, अरे हा कापूस आणि तो कापूस काही वेगळा नाहीये, मात्र त्याच्या माध्यमातून भाव भेटू शकतो किंवा जगाच्या तुलनेत आपल्याला चालण्यासाठी या गोष्टी कराव्या लागतील. खास करून जे आपण हजारो पोरं बीएससी ॲग्रिकल्चर की करून बाहेर काढतो आहोत तर त्यांनी सुद्धा याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. दुधना फार्मर प्रोड्युसर कंपनी असेल किंवा ज्या शेतकऱ्यांनी लावलं त्यांचं कौतुकच केलं पाहिजे, त्यांचं अभिनंदनच केलं पाहिजे. मात्र आता याचं बियाणं किंवा या सगळ्या गोष्टी तर याच्यामध्ये शासनानं सुद्धा लक्ष घालून या सगळ्या प्रक्रिया केल्या पाहिजेत आणि शेतकऱ्यांना बियाणं उपलब्ध करून दिलं पाहिजे. आपण याच्याही पुढे याच्यावर व्हिडिओ सुद्धा करणार आहोत आणि यासाठी आपण काम सुद्धा करणार आहोत. तुमचं मत कमेंट्समध्ये नक्की नोंदवा, फक्त पॉझिटिव्ह राहा. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला dnyaneshwar kharat patil. धन्यवाद.